Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता रेडी झाल्या मस्त की आणि निघले आता लगेच जायला. चाललो आहे बाहेर, पण त्याच्या अगोदर नाश्ता करू आपण. आणि सकाळी लवकर उठल्या जेलं आता आलो वापस प्लॉटवर, मस्त की केस बीस कापायला गेलो, केस वगैरे कापलं, बाबा घेऊन नाक्यावर गेलो ना तिथून आता वापस आले इथं. आता आणले हे बघा नाश्ता मस्तपैकी आम्हाला करायला, गरमागरम मूग भजी. आता आल्या मार्केटला आम्ही इथं भाजी घेतली मस्तपैकी थोडीशी, इथे कांदे घेतं, बटाटे घेतं. कसं आहे रे? आता निघल्या मस्तपैकी आणि तुम्हाला दाखवता आपले बरोबर गाडी आहे. एक मिनिट हा. इकडे बघा, हे गाडी अख्खी बॅग भरली, अख्खी डिक्की भरली बॅग बोलता. इकडे बघा लगेच बघा अजून दोन गाड्या येतात. इथं एक तेजा एक आहे आणि तिकडे फौजी बसले आणि आबू भाई आहे, रोशन भाई आहे. थांब.
हे जुने स्कॉर्पिओ सारखी अशी हालत नाही ना हे? गाडी चालव ना गाडी फिरा.
पल्लसप्याच्या पुढं आल्या नाही इथं थांबल्या पंपावर, गाडीचं आपले डिझेल टाकायचा, गाडी टाकी फुल करून टाकू इथं, टेन्शन राहणार ना आपल्याला. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता रेडी झाल्या मस्तपैकी आणि निघले आता लगेच जायला. चाललो आहे बाहेर, पण त्याच्या अगोदर नाश्ता करू आपण. आणि सकाळी लवकर उठल्या जेलं मच्छीला, तिकडच्या जाऊन तिकडे शूटच केला ना मी, मी ना रोशन गेलो तेव्हा पापलेट आणल्या मस्तपैकी. आता नाश्त्याला तेच खाऊ आपण. त्याने रस्सा केले सवितानी. चला या पण नाश्ता करून मग भेटतो मला. इकडे बघा दोघं बी हे टायमा बसला आणि साडे अकरा वाजता नाश्ता करायला. तिने पण नाश्ता नव्हता केला, मिनी बी नव्हता केला. तिला मच्छी आणून दिली त्या ती मच्छी जेवण बनवायची मागे लागली ती. नाश्ता करताना दादा आता घरच्या आम्ही गेलो नाक्यावर, नाक्यावर आलो आता आपले वापस प्लॉटवर आले साईडवर. आबू तेजा रोशन गेला आतमध्ये कॅबिन, बघ तो कॅबिन नाही तिकडे होती का. <laughs> यो बघा कसा दिसत, याला दाखवला थांबा आता. इकडे बघा, ये लपत बघा, ये लपत बघा, यो यो कोण माहिती का, यो लपत यो. ए दिनिया. आता आलो घरी ना, आता जेवाचा टाइम झाले ना. सविता आली ना खाली, मला वाटलं खाली आहे, बेडरूममध्ये गेली वाटतं ती. मी हॉलमध्ये होतो, बाबूजवळ चालू करायला लागेल ते. चला या घरी असे आंबा करला यो रस्सा लावलो इथं तापत. आता आलो वापस प्लॉटवर, मस्त की केस बीस कापायला गेलो, केस वगैरे कापलं, बाबा घेऊन नाक्यावर गेलो ना तिथून आता वापस आले इथं. आता आणले हे बघा नाश्ता मस्तपैकी आम्हाला करायला, गरमागरम मूग भजी आहेत आणि वडापाव आहेत. चला हे बघा यो आपला नवीन ऑफिस, आता ही नवीन जागा.
Day, the next day, the next.
आता आल्या मार्केटला आम्ही इथं भाजी घेतली मस्तपैकी थोडीशी, इकडे कांदे घेतं, बटाटे घेतं. कसं आहे रे, चालल्या फिरायला तर सामान बघा पूर्ण गाडी भरली आपली सामान. या तीन पिशव्या, तिकडे भाजी बिजी सगळं घेतले. कुठं जाईन ना ते पण तुम्हाला सांगेन, ते पण आता घरी जाऊन वापस मला दुसरी तयारी बी करायची आहे. आता सध्या आहे घनसोलीमध्ये, डीमार्टला घालतो. डीमार्टला येऊन आता इकडे थोडा वेळ नाही, इथं तिकडे घेतले चिकनच्या सरबत. आता निघल्या मस्त की. आणि तुम्हाला दाखवता आपले बरोबर गाडी आहे. एक मिनिट हा. इकडे बघा, ही गाडी अख्खी बॅग भरली, अख्खी डिक्की भरली बॅग बोलता. इकडे बघा लगेच बघा अजून दोन गाड्या येतात. इथं एक तेजा एक आहे आणि तिकडे फौजी बसले आणि आबू भाई आहे, रोशन भाई आहे. थांबे थांबे, यांची दोघांची बा मस्ती बघा किती चालले. हे बघा दोघांची मस्ती यांची. आवरी गँग निघली आमची. आणि अजून दोन गाड्या येतात, किरणची गाडी येतं बा तिकडच्या खाडीच्या आणि स्वप्नील येतं कोपरखैरण्याच्या.
ते जुने स्कॉर्पिओ सारखे अशी हालत नाही ना. गाडी चालव ना गाडी पण नाही मन
तीन दिवस झाला युट्यूब वर बघ आता सर बघशील ना माझ्या याच्यावर.
आपली जर्नी आता चालू झालेली आहे
तिने स्टेअरिंग हातात घेतलं घेतलं तुला स्मूथिंग नाही झाली वर.
मग एकदम
हा.
मस्तपैकी.
फील वाटलं ना, पण पण फक्त तो काय यो नाही, म्हणजे तो झोल नाही मारत ना गाडी, बाकीचे काम एकदम भारी वाटतंय.
आणि मी आहे इथं, आबू आहे, आपला कैलास भाई आहे. स्वप्नील गाडी चालवत आता आली आणि भाई बसले रोशन पुढे आणि मागून दोन गाड्या येतात अजून, ते पण तुम्हाला नंतर दाखवतो आपण कुठे ब्रेक घेतल्यावर. चला हे मस्त की तलोजाच्या बा बाजारात आम्ही फिरतो तलोजाला. इथं ग्लास आणि पत्रावल्या घ्यायच्या होत्या आम्हाला, तर त्या घेतल्या आम्ही ना. आता निघलो वापस रोडला मेन. तर गाडी उभी आहे तिथं समोर. चला या, आता गाड्या इथं येतात रास. हे बघा चालू पलासप्याच्या पुढं आल्या नाही, इथं थांबल्या पंपावर. गाडीचं आपले डिझेल टाकायचा, गाडी टाकी फुल करून टाकू इथं, पण टेन्शन राहणार ना आपल्याला. मी इथं थांबल्या साई सारा हॉटेल तिथं, कारण गाड्या मागच्या येतात ना आपल्या, त्याच्यासाठी. आता या दोन गाड्या जर आल्या ना समजा, अजून तिसरी गाडी यायची बाकी इथं. हे सगळे इथं होत उभं. चला या, आज दादा म्हात्रे यांना वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा. सुमित भाई लय लेट गेला तुम्ही, तुम्ही जाम लेट गेलास.
लेटच जायचं असतं.
काय बोलता बिस्किटा?
ये ना गे.
आता आम्ही मला वाटतं पेनपासून बी पुढं आलेलो आहो आणि आता इथून आपल्याला अजून चारशे चारशे ते साडेचारशे किलोमीटर जायचं अजून. बाबा इकडे दिला आम्हाला पॉक. <laughs> समजून जा माणूस कोण असेल ते तुम्हाला सांगेनच मी नंतर.
संभाडा
संबाडा डॉन आहे तो आमचा. आणि आमचे गाडी चालवणार बंधू आहेत हे स्वप्नील पाटील.
The next day, the next day, the next.
Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता सकाळीच पोहोचले आम्ही गोव्याला आणि रात्री लय दमलो तो, झोपलो तो मी तर आता काही एवढं हे नाही. इकडं मस्त की आपल्या गाडी बघा, समोर गाडी लागली आपली. इकडे स्विमिंग पूल आहे. चला यार. आणि इकडं आपला आकाश भाई करतो आपल्याला मस्त की जेवणाची सुरुवात. कोंबडा घेतले बनवायला मस्त की घरच्या आणले तिकडच्या, आपली इकडच्या गावठी कोंबडा. आता निघल्या मस्त की संध्याकाळचं वाजल्या ना, आता मला वाटतं साडेसहा. ना आम्ही आता चालले आहे बाहेर फिरायला आणि घेऊ स्कूटी भाड्याने आपण इथून तिथं स्कूटी आहे ती. चला यार, हे बसले नाही इथं. आम्ही आपले
बागा बीच पार्किंग.
बागा बीचच्या आपल्या बागा बीचच्या पार्किंगमध्ये हे बघा गाड्या सगळ्यांना, गाडी तिथे लावली समोर आपली. कैलास चालले पुढे, आपला भाऊच प्रथमेश. बा आता आले आम्ही बागा बीचला. मस्त आहे व्ह्यू बघा इथला, एक नंबर. मेन इथं करायला काय ना रे, मेन म्हणजे कसं कॉपीराईट येते ना गाण्याला.
मस्त ड्रेसिंग करता.
आता चलो बागा बीचला जाऊन न उतरले ना आता आपल्या रूमवर, हॉटेलवर.